दरवर्षी 364 दिवसात शाळा 128 दिवस बंद असतात. त्यामध्ये 52 रविवार आणि सार्वजनिक सण उत्सव, महापुरुषांच्या जयंतीनिमित्त एकूण 76 सुट्ट्या असतात. सध्या 2025-26 या शैक्षणिक वर्षाची अंतिम सत्राकडे वाटचाल सुरू आहे. पुढच्या वर्षी 15 जून रोजी शाळा सुरू होतील. तत्पूर्वी शाळांना जानेवारी ते जून पर्यंत एकूण 76 दिवस सुट्ट्या असणार आहेत. विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता टिकून राहावी, अभ्यासक्रम पूर्ण व्हावा यासाठी शैक्षणिक वर्षातील किमान 220 दिवस अध्यापन व्हावे असा नियम आहे. मात्र दरवर्षी एप्रिलच्या दुसऱ्या व तिसऱ्या आठवड्यात सर्व शाळांची अंतिम सत्र परीक्षा संपवायची. त्यामुळे 15 ते 18 एप्रिल पासून विद्यार्थी शाळेत यायचे बंद व्हायचे. या पार्श्वभूमीवर राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने गतवर्षीपासून विद्यार्थ्यांची अंतिम सत्र परीक्षा 15 एप्रिल नंतर घेण्याचे नियोजन करत वेळापत्रक निश्चित केले आहे. यंदाही त्यानुसार परीक्षा होणार आहेत.